बसण्याचा विचार करतात. मग तेव्हा त्यांना आठवतं आठ नऊ वाजता, अरे कोंबडा असता तर. मग हे कधी लक्षात येतं? इथे मिळणार आहे, इथे मिळणार आहे याचा कॉन्फिडन्स असला की माणूस खरेदी करतो. त्याच्यामुळे हा जो तुमचा प्रश्न आहे ना, ती भीती तुमच्या मनातून अजिबात काढून टाका. आणि तुम्हाला मी बॅच वाईज जायला का सांगतोय, शंभर ते दीडशे पक्षी महिन्याभरात विकायचे तुम्हाला, सहज विकले जातात. बुधवारी चार, शुक्रवारी चार, रविवारी दहा आणि इतर दिवशी एखाद दुसरा एखाद दुसरा, असे पंचवीस ते तीस पक्षी तुमच्या आठवड्याला आरामात विकले जातात. त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्याला तीस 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 पकडले तुम्ही तर चार आठवड्यामध्ये किती गेले? एकशे वीस पक्षी सहज विकले जातात. बरं, तुमच्याकडे जर हजार, दोन हजार, तीन हजार पक्षी असतील आणि ते मोठे झाले तर एका वेळेला तुम्ही विकू शकता का गावामध्ये लोकल लेवलला? नाही. मग तुम्हाला कोणावर अवलंबून राहायचं? ट्रेडरवर किंवा एजंटवर अवलंबून राहायला लागतं. तो तुम्हाला दाबणार भावाने. ओके. आणि मी पाचशे रुपयाचंच कॅल्क्युलेशन दाखवलंय. याच्या पुढे जेव्हा आपल्याला इकॉनॉमिक्स बघायचे तेव्हा मी तुम्हाला तीनशेच कॅल्क्युलेशन दाखवणार. तुमच्या मनाची तयारी की माझा पक्षी तीनशेला जरी विकला गेला तरी मला काय भेटणार आहे हे पण तुम्हाला दाखवणार. त्याच्यामुळे त्याही प्रश्नाचं तुमचं उत्तर मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या देशात एकशे पन्नास करोड जनता आहे आणि फक्त पन्नासच टक्के लोक नॉनव्हेज खातात असा जर विचार केला आपण तर आपल्या देशात आठवड्याला कमीत कमी एकवीस हजार करोड किलो मांसाहार पाहिजे. आता मांसाहारामध्ये काय आलं? अंडी, चिकन, मटन, मच्छी. आणि आपल्या देशाचं उत्पन्न आहे फक्त अकरा करोड किलो. भाव का वाढत चाललाय कोणी विचारत नव्हता गावाला. साडेसातशे झाला, दहा वर्षात तीन पट. कारण उपलब्ध नाही. ज्या दिवशी गावठी कोंबड्याचा भाव पडायला लागला त्या दिवशी तुमच्या मनातली भीती परफेक्ट आहे की आता विकलं जाणार नाही. तोपर्यंत तुम्ही बिनधास्त कितीही कोंबड्या पाळा, कितीही अंडी करा, तुम्हाला टेन्शन येणार नाही. आता आता कुक्कुटपालन हा एक कॉमन शब्द आहे. कुक्कुटपालनाचे फायदे आणि महत्व.
तर लक्षात घ्या, कुक्कुटपालन हा एक असा व्यवसाय आहे की जो कमीत कमी गुंतवणूक, कमीत कमी जागा, कमीत कमी लेबर म्हणजे कामगार किंवा त्याला मेहनत म्हणू आपण, आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त नफा मिळवून देणारा व्यवसाय. सहज बाजारपेठ उपलब्ध आहे. नोटबुक ना येते येते आलं सांगितलं. आता यातला आपण पहिला पॉइंट बघू, कमीत कमी गुंतवणूक. लक्षात घ्या, देशी किंवा गावठी कोंबड्यांचा व्यवसाय करताना तुमच्याकडे अगदी अगदी चार हजार रुपये जरी असले तरी तुमचा व्यवसाय सुरू होतो. म्हणजे दहा कोंबड्या तुम्ही घेतला, कॅल्क्युलेशन तर तुम्हाला माहिती आहे. हा, तुमचा टार्गेट ज्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्हाला गुंतवणूक करायला लागेल, पण टार्गेट छोटं आहे, व्यवसायाला सुरुवात करायची आहे तर दहा कोंबड्या चारशे रुपयांनी चार हजार रुपयाच्या कोंबड्या तुम्ही घेतला की तुमचा व्यवसाय सुरू. तर कमीत कमी जागा, तर बघा आपल्याला माहिती आहे आपल्या गावाकडे आपण एका टोपलीखाली दोन दोन तीन तीन कोंबड्या ठेवतो झाकून, बरोबर आहे. म्हणजे दहा कोंबड्यांना किती जागा लागणार आहे, तर चार टोपली सहा टोपली बसतील एवढी जागा, म्हणजे दहा बाय दहाची जागा भरपूर झाली. म्हणजे कमीत कमी जागेमध्ये हा व्यवसाय तुमचा होतो. आता मी पुढे म्हटलं की लेबर, साधारण दोन ते पाच हजार पक्षी एक माणूस सांभाळू शकतो. सांभाळू शकतो ना साहेब?
एक एक माणूस एक लेडीज.
हा, नाही, जर घरचा माणूस खरोखर मेहनत करणारा माणूस असला तरी एक तर एक बस झाला, पण जेव्हा तुम्ही कामगारावर अवलंबून राहता तेव्हा मात्र तो वेगवेगळी कामं, वेगवेगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला सांगणार आणि एकाला दुसरा जोड पाहिजे म्हणून सांगणार, किंवा तुमचा शेतावर आहे तर रात्री एखादा माणूस तिथे थांबणारा, असं तुम्हाला दोन माणसं, पण साधारण हजार दोन हजार पक्षी तर एक माणूस आरामात सांभाळू शकतो. म्हणजे लेबर अजिबात कमी. बरं, याच्यामध्ये तुम्हाला गोण्या उचलायच्या नाहीयेत, सकाळी चार वाजता उठून म्हैशी पाजायच्या नाहीयेत, म्हैशी धुवायच्या नाहीयेत, शेण उचलायचं नाही, टोपल्याच्या टोपल्या, म्हणजे मेहनत पण कमी, सहज बाजारपेठ उपलब्ध. बघा, आतापर्यंत असं कोणाच्या बाबतीत झालंय का किंवा कोंबडा एक किलोचा तयार आहे पण गेली दोन वर्ष तो विकलाच जात नाही, गावठी कोंबडा. तुमच्याकडे पाच हजार पक्षी आहेत, कधी असं झालंय की कोंबडा शिल्लक आहे दोन चार वर्ष?
कोंबडे
कोंबड्या कोंबड्यांना आपण लावू गिऱ्हाईक, त्याचा नका टेन्शन घेऊ. तर हे जे आहेत ना एवढे सगळे, यांना पक्षी पाहिजेत ना, कुठून कुठून आले ते? एक लक्षात घ्या, आपण काय करतो, व्हॉट्सअप ग्रुप एवढ्यासाठीच बनवतो की ज्याला जो प्रॉब्लेम असेल त्याच्यावर सोल्युशन इथे मिळणार आहे. तलगी तुमच्या फक्त तुम्हाला काय करायचंय की आपला ट्रेनिंग मधला ग्रुप आहे, प्रॉफिट कमी करून पक्षी तुम्हाला द्यायचे, ठीक आहे. म्हणजे ते पण आपले समजून, बाकी काही नाही, तुमचा लॉस करून नाही. म्हणजे तीनशेच्या खाली तुम्ही तलग विका असं सांगणार नाही, पण तुम्ही पाचशे पण सांगू नका असं, ठीक आहे. तर तोही प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होईल. <clears throat> बघा, हा जो पक्षी आहे हा पाळणे म्हणजे पाळणे, कापणे आणि खाणे या गोष्टीला कुठल्याही गव्हर्नमेंटची परवानगी घ्यावी लागत नाही, <clears throat> कुठल्याही समाजाची परवानगी घ्यावी लागत नाही. म्हणजे कुठलाही गव्हर्नमेंट, कुठलाही समाज, कुठलाही जात, कुठलाही धर्म याचा विरोध नाही. कोंबडी पाळणे, कापणे, खाणे याला कोणाचा विरोध आहे का? त्याऐवजी मी गाय कापायला सुरुवात केली तर तुम्ही विरोध करणार ना? गप्प काय बसले, लगेच बोला ना आम्ही विरोध करू म्हणून, बरोबर आहे. एखाद्या मुसलमानांचं गाव आहे आणि तिथे डुक्कर कापलं तर
विरोध होतोच तिथे.
पण कोंबडी पाळा तुम्ही, कापा तुम्ही, खा तुम्ही, कोणीही विरोध करत नाही. आणि कुक्कुटपालन हे छोट्या मोठ्या लेवलला जर तुम्हाला करायचं असेल तर कुठल्याही गव्हर्नमेंटची तुम्हाला परवानगी घ्यावी लागत नाही. फक्त तुम्ही शेड वगैरे जर उभा करणार असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतीची एनओसी घ्यावी लागते. आणि तुम्हाला व्यवसाय मोठा करायचा असेल तर मात्र तुम्हाला एम एस एम ई मध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. तेही कशासाठी? फ्युचरमध्ये तुम्हाला लोन घ्यायचंय, तुम्हाला कुठली एखादी गव्हर्नमेंटची स्कीम घ्यायची आहे, त्यासाठी तुम्हाला उद्यम आधार म्हणजे एम एस एम ई मध्ये रजिस्ट्रेशन करावं लागतं. या पलीकडे काही नाही. समजा तुमचा व्यवसाय आता लाख पक्षी, दोन लाख पक्षी, पाच लाख पक्ष्यांपर्यंत गेला आणि मग तुम्हाला काय करायचंय, मला स्वतःचं मार्केटिंग करायचंय, पक्षी कापायचा पण आहे, तो फ्रोझन करून पिशवीत पॅक करायचा आहे आणि मला मार्केटमध्ये विकायचा आहे. या सगळ्या गोष्टीला तुम्हाला एम एस एम ई म्हणजे <clears throat> small scale इंडस्ट्रीचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. पण फक्त कोंबड्या पाळणं पाच दहा हजारच्या आत तुम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगीची गरज नाही, बरोबर आहे.
तर ते आता तुम्ही बोलला रजिस्ट्रेशन करावं लागतं. समजा रजिस्ट्रेशन केलं तर बाकी आपल्याला टॅक्स बिक्स याला काय काही लागत नाही.
शेती उद्योग आहे ना, शेती उद्योगाला टॅक्स नाही. हा, तुम्ही जेव्हा त्याला कापून पॅक करणार आहेत तेव्हा मात्र तुम्हाला टॅक्स लागणार आहेत. का? तर तुम्ही प्रोसेसिंग केलं. ठीक आहे, फक्त कोंबड्या पाळणे विकणे याच्यावर टॅक्स नाही, कारण शेती धंदा आहे.
उद्योजक आधार आपण लिंक केलं तर आपलं ते चालूच झालं ना मग.
हा.
नाही नाही तसं नाही.
तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तरी तुम्हाला टॅक्स नाही. एक स्पेसिफिक अमाऊंट पर्यंत टॅक्स नाहीये, तरी पण लोक सोळा एकर मध्ये वांगी लावून दोन दोनशे करोड वरचा टॅक्स वाचवतात. ज्यांना माहित आहे ते हसले.
ज्यांना माहित नाही त्यांना सांगायला.
सुप्रिया सुळे यांच्या सोळा एकरच्या शेतामधनं दोनशे करोडची वांगी निघतात वर्षाला. <laughs> आता हे सगळं जे काय आपण बघतोय हे व्यवसाय डेव्हलपमेंटचं बघतोय, लक्षात घ्या. ज्याला आणि कुक्कुटपालन ऍक्च्युअली थोडस पुढे आहे. आतापर्यंत आपण काय ऐकलं? कुक्कुटपालन छान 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 छान, पण त्यात काही अडचणी सुद्धा आहे. ही गोष्ट तुम्हाला कोणीही सांगत नाही. का? माझे पक्षी विकले गेले पाहिजेत एवढंच टार्गेट असतं आपलं, तसं काही टार्गेट नाही. प्रशिक्षण देणे आणि तुम्हाला आयुष्यभर सपोर्ट करणे. आपला जो हा व्हॉट्सअप ग्रुप आहे हा कधीही डिलीट होणार नाही. कारण काय माहितीये का? ठीक आहे, ज्यांच्याकडे पक्षी आहेत त्यांना अडचणी माहित आहेत, पण ज्यांना नवीन करायचंय त्यांना अडचणी कधी येणार आहेत? जेव्हा करायला सुरुवात करतील तेव्हा. आज समजा तुम्ही प्रशिक्षण घेतलं, सहा महिन्यांनी, आठ महिन्यांनी, वर्षांनी, दोन वर्षांनी तुम्ही चालू केलं, तर आत्ता मी जे सांगितलं ते लक्षात राहणार आहे का? मग तेव्हा जेव्हा अडचणी येतील तेव्हा तुम्ही कुठे जाल? मग आपला हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला येणारी अडचण विचारायची आहे. आपले दोन हजार अठरा पासूनचे सगळे व्हॉट्सअप ग्रुप कंटिन्युअस आहेत. जोपर्यंत तुम्ही कमीत कमी लाख रुपये कमवायला लागत नाही तोपर्यंत हंड्रेड पर्सेंट फ्री सपोर्ट असतो.
आता आपण असं समजू की तुम्ही इथे तुमचे पैसे आणि वेळ घालून आलेले आहात, म्हणजे तुम्ही कुक्कुटपालन चालू करणार आहात किंवा तुम्ही कुक्कुटपालन चालू केलंय असं ॲझ्युम करून आपण इथून पुढे बोलणार आहोत. आता मला सांगा, या हा व्यवसाय करताना किंवा हा व्यवसायाचा विचार करताना तुम्ही काय, तुमचा काय उद्देश आहे? उद्देश काय उद्देश आहे या व्यवसायात येण्याचा तुमचा? पैसे. हा बोला, पुढे पुढे बोला, एक एकाने एक एक सांगा ना. हा,
कटिंगसाठी
व्यवसाय, अजून?
कटिंगसाठी माल तयार करा.
हा, अजून?
व्यवसायाचा उद्देश हवा का माझा उद्देश हवा? व्यवसाय
हा व्यवसाय तुम्ही येताना तुम्ही उद्देश काय ठेवले आहेत?
पैसे कमवणे सगळ्यात पैसाच, बाकी काय नाही. पिल्ले विकणे आणि
त्यांचा प्रश्न परफेक्ट होता, व्यवसायाचा उद्देश की माझा उद्देश. तर <clears throat> तुम्ही परफेक्ट उत्तर दिलं होतं. आता फक्त एक लक्षात घ्या, हे जे आहेत हे व्यवसायाचे उद्देश नाही आहेत, हे व्यवसायाचे बाय प्रोडक्ट आहेत, उप उत्पादन आहेत. तुम्ही कुक्कुटपालन केलं, मी पुढे तुम्हाला चार पाच तासात जे सांगणार आहे त्या प्रकारे केलं, तुम्ही सक्सेस झालात, पैसे शंभर टक्के येणार आहेत, तुमचा व्यवसाय शंभर टक्के उभा राहणार. म्हणजे जसं दुधापासून ताक बनतं, तूप बनतं, दही बनतं, हे बाय प्रोडक्ट आहेत, तसे हे व्यवसायाचे बाय प्रोडक्ट आहेत. कुक्कुटपालन या व्यवसायामध्ये उद्देश हे वेगळे आहेत. एक, मांसासाठी कुक्कुटपालन, साहेबांनी जसं सांगितलं कटिंग करून मटण बनवणे. दोन, अंड्यांसाठी. आता याच्यामध्ये आपल्याला काय बघायचंय? आणि तीन, पिल्ले उत्पादन. आता हे उद्देश किंवा उद्दिष्ट आहेत, ही कशावर अवलंबून आहेत?
तुमच्याकडे उपलब्ध असलेली जागा, तुमच्याकडे उपलब्ध असलेली बाजारपेठ आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेलं भांडवल, बरोबर आहे? त्याप्रमाणे ह्या यातला एक उद्देश तुम्हाला एक लक्षात घ्या. देशी कुक्कुटपालन तुम्ही सुरू केलं ना की अठरा महिन्यानंतर ही सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्याच आहेत किंवा तुमच्याकडनं ऑटोमॅटिकली होणार आहे. परंतु सुरुवात करताना तुम्हाला यातील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. का? कारण हे अवलंबून कशावर आहे? तुमच्याकडे उपलब्ध असलेली जागा, तुमच्याकडे उपलब्ध असलेलं मार्केट आणि तुमच्याकडे उपलब्ध असलेलं भांडवल. आता हा प्रपंच मला का करायचा आहे माहितीये? मी विचारलं तुमच्याकडे जागा किती, तुम्ही सांगू शकाल? हे सांगतील दहा गुंठे, हे सांगतील वीस गुंठे, ते सांगतील पाच एकर, हे सांगतील वीस एकर, ते सांगतील शंभर एकर. सहज सांगतो माणूस. जागा कमी जास्त असण्यात माणसाला काही वाटत नाही. तुमच्याकडे मार्केट, तर आता जो व्यवसाय आहे याच्यामध्ये मेन मार्केट आहे लोकल मार्केट. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू शकतो एखादा ट्रेडर वाला किंवा तुम्ही स्वतःच एखादं कटिंगचं दुकान टाका किंवा इतर मार्केट सोर्सेस आहेत, एखादी कंपनी आहे, असे सोर्सेस आपण शोधू शकतो. मार्केट तुम्हाला माहित किंवा मी तुम्हाला सांगू शकतो. भांडवल किती, म्हणजे तुमच्या खिशात पैसे किती, हे मी विचारलं तर कोण कोण खरं सांगेल? रादर कोण सांगेल? एक माणूस आहे जो सांगू शकतो.